संस्थानकालीन कुरुंदवाड शहरातील नावाजलेल्या गणेश बँकेनं आजपर्यंत पारदर्शक कारभार करून बँकेचा खातेदार व सभासदांचं हित जोपासण्याचं काम केलंय. बदलत्या काळानुसार येणाऱ्या प्रत्येक आव्हानांचा सामना करत नवीन निर्माण झालेली आव्हानं सभासदांनी बँकेच्या परिवाराशी जोडलेल्या नात्याच्या जोरावर बँकेनं ती यशस्वीपणे पेलत याही वर्षी बँकेला शून्य टक्के एन पी ए राखण्यात यश आलंय. सभासदांच्या विश्वासावरच कर्मचाऱ्यांनी आणि संचालक मंडळाने काटकसरीने केलेल्या कार्यामुळे प्रत्येक वर्षी नफ्यातील वाढीचा आलेख चढता राहून यावर्षीही बँकेला छप्पन लाख पन्नास हजाराचा नफा झाला असून चालू वर्षी सभासदांना अकरा टक्के लाभांश देण्यात येत असल्याची घोषणा दी गणेश सहकारी बँकेचे चेअरमन सदाशिव स जोशी यांनी बँकेच्या साठाव्या वार्षिक सभेत अध्यक्षस्थानावरून बोलताना केली आहे. जवाहर साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक संचालक मनोहर जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना चेअरमन जोशी म्हणाले, कोणत्याही संस्थेचा चेहरा हा चांगला कर्मचारी असतो, यामुळेच संस्था नावारूपाला येते. कर्मचारी हा आमच्या बँकेच्या यशाचा गाभा आहे. चांगल्या कर्जवसुलीमुळे बँकेला आर्थिक वर्षात छप्पन लाख पन्नास हजार रुपये नफा झाला. ठेवीदारांच्या ठेवींना विमा संरक्षण दिल्यानं तसेच पारदर्शक कारभारामुळे ठेवीदारांचा विश्वास वाढल्यामुळे आर्थिक वर्षात ठेवीमध्ये चार कोटी चार लाखांनी वाढ झाली आहे. रिझर्व्ह बँकेचे सर्व निकष नियमांचे काटेकोरपणे पालन केलं, यामुळे ब्लॅ ब्लँक बँको ब्ल्यू रिबन पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे असं सांगितलं. आता ग्राफिक्सद्वारे पाहूया बँकेचा आढावा. सभासद संख्या बावीस चौऱ्याहत्तर, भागभांडवल एक कोटी एकवीस लाख वीस हजार, निधी आहे चार कोटी एकतीस लाख सत्याऐंशी हजार, तर कर्ज आहेत सत्तावीस कोटी आठ लाख दोन हजार. कर्ज वसुली शंभर टक्के, ठेवी छत्तीस कोटी एकोणसाठ लाख एकोणनव्वद हजार, खेळतं भांडवल आहे चव्वेचाळीस कोटी पंच्याण्णव लाख पन्नास हजार, तर नफा छप्पन लाख पन्नास हजार. ऑडिट वर्ग कायम आहे. एन पी ए शून्य टक्के आहे, तर लाभांश अकरा टक्के जाहीर करण्यात आला आहे. यावेळी पुरस्कारप्राप्त तज्ज्ञ संचालक मनोहर गोपाळ जोशी, नूतन प्रांताधिकारी उदयसिंह गायकवाड, सामाजिक राजकीय कार्यातील पन्नास वर्षपूर्तीबद्दल माजी नगराध्यक्ष बाळासाहेब दिवटे, इंडियन मेडिकल असोसिएशन राज्य कौन्सिलवर निवड झाल्याबद्दल डॉक्टर नितीन घोरपडे, कुरुंदवाड भूषण पुरस्कार प्राप्त शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन शरदचंद्र पडारकर शरदचंद्र पराडकर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मनोहर जोशी, बाळासाहेब गायकवाड, नितीन घोरपडे, शरद पराडकर आदींची मनोगत व्यक्त केली. मान्यवरांच्या हस्ते श्री गणेश तसेच बँकेचे संस्थापक कैलासवासी सखाराम जोशी, कैलासवासी काशीनाथ जोशी, कैलासवासी गंगाधर जोशी यांच्या प्रतिमेचं दीपपूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. स्वागत ज्येष्ठ संचालक दिगंबर पुजारी यांनी केलं. विषयपत्रिकेचं वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी सौ नीता खलाटे यांनी केलं. आभार व्हाईस चेअरमन रामचंद्र मोहिते यांनी मानले. सभेत संचालक नेमाना ऐनापुरे, अरविंद जोशी, वल्लभ पुजारी, योगेश जोशी, दत्तात्रेय सुतार, यशराज जोशी, रामचंद्र मोरे, प्रमोद चौगुले, बापू जोंग, जयवंत कांबळे, मंदार धर्माधिकारी, त्रिशला चौगुले, रेखा पुजारी, बँकेचे अधिकारी महेश परीट यांच्यासह बँकेचे कर्मचारी, सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.